नमस्कार, मी लक्ष्मण पावरा, गाव तिनसमाळ. तिनसमाळ गावात पाण्याची अत्यंत प्रचंड टंचाई आहे आणि हे गाव चार पाड्यांनी गाव वसलेलं आहे. या पाड्यात दुठोलपाडा, गुडांचापाडा, पाटीलपाडा आणि पलासपाणीपाडा म्हणून चार पाड्या आहेत. तर गुडांचापाडा आणि पाटीलपाड्याचे जे लोक आहेत, जी वस्ती आहे ती खाली मध्यभागी एक जो मोठा नाला आहे त्याला आम्ही बालामपाणी म्हणतो. तर दोन्ही पाड्यातले लोक या ठिकाणी हिवाळ्यात असेल किंवा उन्हाळ्यात असेल किंवा पावसाळ्यात असेल इथं पाणी प्यायला येतात आणि घर वापरण्यासाठी पाणी नेतात. आणि ज्यांच्याकडे थोडंफार पाणी आहे ते वरतीच पाडीवरती आहे, तर तिथंच पाणी घेतात. तर या ठिकाणी हे जे बांध चालू आहे, बांध बांधणं चालू आहे, तर हे पाणी थांबवण्यासाठी बांध तयार करत आहेत. तर याची प्रोसेस अशी आहे की हे बांध तयार केल्यानंतर जेवढं पाणी याच्यातून जे बारीक बारीक जिरे आहेत त्याच्यातून झिरपून जे पाणी वाहून जातं, कुठेतरी वाया जातं, ते थांबवल्यानंतर मागचा जो वरती पाड्या आहेत किंवा मागची जे साईडला जो पाणी आहे तो पाणी खाली उतरत नाही, ते पाणी थांबतं. याचं असं आहे की इथं एक कुंडी तयार केली आहे. तर या कुंडीला जो जिरा आहे, जिऱ्यापेक्षा थोडंसं त्याच्या उंचीने जर कधी बांधलं तर ते जे पाणी आहे ते जिऱ्याला जाऊन बसतं. हां, काही ठिकाणी आम्ही जे जिरे बांधले, जिऱ्याला जिरे थांबवण्यासाठी त्याला एक बांध बांधले, कुंडीसारखं तयार केलं आहे आणि ते पाणी जिऱ्याला जाऊन थांबतं. म्हणून वरती जे पाणी, वरून जे पाणी झिरपणारं आहे, जिरून बाहेर निघतं, ते पाणी थांबतं आणि थांबल्यामुळं वरच्या पाड्याला ज्या ठिकाणी बोर किंवा विहीर आहे त्याची पातळी वाढते. म्हणजे जे पाणी इकडं कुठेतरी झिरपून बाहेर निघतं ना, ते जमिनीत राहतं. समजा ही एक जमीन आहे, त्याच्या ती टाकी आहे, टाकीला नळ बसवण्यासारखं हे काम आहे. तर या ठिकाणी पाण्याचा किती प्रवाह येणार आहे आणि किती पाणी साठवणार आहे त्याचा अंदाज बांधून हे सर्व गोष्टी तयार करत आहे. हे आम्हाला डॉक्टर अजित गोखले सर आणि डॉक्टर सुमंत पांडे सर आणि आपले पंचायत समितीचे BDO साहेब, ग्रामपंचायतचे नागरे आप्पा, जिल्हा परिषदचे CO साहेब, हे सगळ्यांच्या सहकार्य आणि मार्गदर्शनामुळं आम्ही हे काम चालू केलेलं आहे. हे काम काही लोकसहभागातून आहे आणि काही प्रशासनाच्या सहकार्यातून हे काम आम्ही करतो आहे. आणि ह्या कामामुळे तिनसमाळच्या दोन्ही पाड्याला पूर्णपणे फायदा होणार आहे, कारण जेवढं पण झिरपून जाणारं पाणी आहे ते आम्ही या ठिकाणी थांबवत आहे. ज्या ठिकाणी जिरे दाबण्यासारखे आहे ते आम्ही त्याला जिरे दाबतोय. त्याचे जिरेमध्ये दाबले की पाणी बाहेर निघत नाही आणि बाहेर मधून पाणी वाया जात नाही. त्याच्यामुळे ही प्रोसेस आणि ही सगळी एक टेक्नॉलॉजीच्या स्वरूपाने मार्गदर्शन घेऊन हे सगळं आम्ही तयार करतो आहे.